हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात संत सेवालाल महाराजांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला घवाळे सरांनी आपल्या मनोगतात श्री संत सेवालाल महाराजांचे विचार हे मानवतावादाची शिकवण देणारे आहेत असे सांगितले. समाजातील भोळ्या समजुती, अंधश्रद्धा, व्यसनाधीनता, अनितीचे व्यवहार, भूतदया, निसर्गप्रेम, स्वकर्तृत्वावर विश्वास, सत्य, अहिंसा इत्यादींविषयी महान विचार, वचने, दोहे व भजने या रूपात प्रकट झालेले आहेत. प्राणीमात्रांवर दया करा, निसर्गाचे संगोपन करा, कोणत्याही विचारांचा, गोष्टींचा बुद्धिप्रामाण्यवादी कसोटीवर तपासून मगच डोळसपणे त्यांचा स्वीकार करा. अनोळखी व्यक्तीवर सहज विश्वास ठेवू नका, परंतु स्वतः इतरांचे विश्वासपात्र बना. प्रगत विचारांचा मिळून मिसळून गुण्यागोविंदाने राहणारा समाजच प्रगतीपथावर जाऊ शकतो. कुणाची निंदा नालस्ती करू नका, सत्याचा मार्ग स्वीकारा, नेहमी सत्याच्या बाजूने राहा. गोरगरिबांवर अन्याय करू नका, चोरी हिंसा करू नका, भावाभावांमध्ये वैर नको अशी शिकवण दिल्याचे सांगितले. त्यानंतर माननीय प्राचार्य प्रकाशजी कांबळे यांच्या शुभहस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. संत सेवालाल महाराज हे आदर्श महान पुरुष होते, त्यांची शिकवण समाजासाठी आदर्श आहे असे सांगत ह.दे.प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने विनम्र अभिवादन केले. यावेळी प्रशालेतील ज्येष्ठ पर्यवेक्षिका स्मिता क्षीरसागर मॅडम, ज्येष्ठ पर्यवेक्षक हनुमंत मोतीबने सर, पर्यवेक्षक कमळे सर आणि प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.